हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज हा व्हिडिओ आहे आपला, आम्ही ज्यावेळेस पुण्याहून येत होतो त्यावेळेस तर दुपारी जेवण न केल्यामुळे आम्हाला खूप भूक लागलेली आणि 4-5 वाजानंतर खूप जास्त भूक लागली होती. तर आम्ही इथं थांबलेलो आहोत 7-12 हॉटेलवरती. तर खूप छान असं मस्त गावाकडील पद्धतीने हे हॉटेल आहे. इथं कोंबड्या वगैरे खूप छान आहे आणि एकदम गावाकडचा लुक दिलेला आहे ह्या हॉटेलला. तर हॉटेल म्हणताच येणार नाही, तर खूप छान असं गावाकडचं फील येत होतं इथे. तर व एकदम सारवलेलं वगैरे सगळं वाटत होतं, फरशा वगैरे. आणि इथं कोंबड्या पण होत्या. त्याचबरोबर इथं मस्त विहीर एक होती आणि इथे खूप छान असं जेवण भेटतं. आम्ही ऐकलं होतं आणि आज फायनली आम्ही जेवायला आलेलो आहोत सई सेजूला घेऊन. आणि ज्यावेळेस पुण्याच्या रस्त्याला हे आहे आणि लोणावळा आणि पुण्याच्या मध्ये आम्हाला हे हॉटेल दिसलं आणि आम्ही ऐकलं होतं की खूप छान असं जेवण भेटतं इथे. तर म्हटलं चला यावेळेस आपण जेवण करून पाहूयात कसं लागतं कसं नाही ते. तर खूप असं मस्त असं इथं नॉनव्हेज वगैरे भेटलं जातं आणि आम्ही मस्त असं बैठे ह्याच्यात बसलो होतो, कारण चेअरवर बसण्यापेक्षा टेबलवर आणि त्याच्यावरती खाली बसूनच श्री पण ठीक आहे ना, श्रीला पण खायला वगैरे ठीक राहतं.
लाइटिंग को देख रहा है.
खूप छान असं सप्पर टाईप बनवलेलं होतं, म्हणजे सपराचं बनवलेलं होतं. तर खाली सारून वगैरे घेतलेलं आणि घोंगडी टाकलेली खाली बसायला, मस्त छोटंसं छान होतं.
सोलकड़ी मतलब
आणि सोलकढी वगैरे अशी त्यांनी बॉटल दिलेली होती, पाहू शकताय ते. तर आम्ही बॉटल घेतलेली कारण नॉनव्हेज बरोबर ठीक लागतं.
सोलकड़ी का मतलब.
तर शेजूला म्हटलं जातं थोडासा व्हिडिओ काढ, तर शेजू व्हिडिओ काढत होती बाहेरचा ऑर्डर येऊस्तपर्यंत. तर हे जे आहे ते काउंटर दिसत आहे, तर आपण ऑर्डर वगैरे करायची आणि खूप छान आहे, आतमधून पण दाखवते तुम्हाला. आणि खूपच एकदम मस्त असं हे हॉटेल आहे. घरगुती पद्धतीने त्यांना जेवण वगैरे भेटलं. आणि इथं बेठे आहे, इथं पायातले चपला वगैरे बाहेरच काढायचे आणि अशी एंट्री केल्यानंतर इकडे बेठे आहे आणि इकडच्या साईडला टेबल वगैरे आहे. तर इथं आम्ही सगळेजण बसलो होतो, पण श्री खूप बदमाशी करत होता आणि जेवण वगैरे पण करून देत नव्हता बिलकुल, कारण नाही का त्याला सगळं उचलायचं होतं आणि इकडे तिकडं पळायचं होतं.
ये आपके पास भी थी ना?
तर तरी पण बघा इथं माठ वगैरे ठेवलेले आहेत आणि खूप छान चूल वगैरे होती. जेवढ्या काही जुन्या वस्तू आहेत, जुन्या TV वगैरे सगळं काही एकदम मस्त असं ठेवलेलं होतं. खूप छान वाटलं. सईला पण थंडी वाजत होती कारण फॅन चालू केले होते आणि फॅनसुद्धा असं जुन्या पद्धतीचे फॅन होते. तर आणि जुनी TV त्यांना दाखवली. तर सई शेजू म्हटले हे TV तर मम्मा अशी TV तर आपल्या घरी नाही आहे. तर मी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही लहान होतो तुमच्या एवढे त्यावेळेस अशा TV होत्या आणि आमच्या घरी पण सेम अशी एक TV होती, ब्लॅक अँड व्हाईट TV.
खाऊ दे ना तिला.
आणि कुणाच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट TV होती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं पहा बाहेर नाही का मस्त असं लिहिलेलं आहे आणि इथं विहीर आहे, खूप छान छोटीशी विहीर आहे, जसं सिरियलमध्ये वगैरे राहते ना अशी विहीर आहे, त्यामध्ये पाणी आहे. हे सई शेजूला दाखवलं. त्याच्यानंतर इथं आहे त्यांचा छोटासा गोठा, खूप छान असा गोठा वगैरे आहे. आणि इथं काय लिहिले काय माहिती, मला दिसत नाही आहे वाचायला, म्हणजे मी नंतर व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि हे वाट पाहत होते, म्हणले चला राहू द्या आता व्हिडिओ, कारण अंधार पडायला लागले होता आणि तो टाईम तो लागतो जेवण करूस तोपर्यंत 6 6:30 वाजलेले होते आणि तोपर्यंत अंधार पडायला थंडीच्या दिवसामध्ये तर लवकरच पडतो अंधार. तर हे पहा, आतमध्ये इथे एक रूम होती, खूप छान असं म्हणजे पण ही रूम होती. तर आतमध्ये मी पण उघडी होती, त्याच्यामुळे मी आतमध्ये येऊन पाहिली आणि त्यांना विचारलेलं मी पाहू का आतमध्ये रूम, तर हे आतमध्ये नाही गेले ह्या रूममध्ये. तर खूप छान अशी ही रूम होती. त्याच्यानंतर आम्ही खूप उशीर झाला आणि आता निघायचंच आहे आम्हाला, मुंबईला निघायचं होतं. तर उशीर झालेला बघा, लाईट पण लागलेली आहे सगळ्या आणि हे माहीत नाही काय होतं असं लक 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 लाईटीला नव्हतं होत, हे होतं होतं माझ्या मोबाईलला. तर नंतर ठीक झालं आणि संध्याकाळ झाल्यामुळे माहीत नाही ह्या मोबाईलला अचानक असं कसं होत आहे. आणि हा माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ नाही काढलेला, मी यांच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ काढलेले सगळे, कारण माझ्या मोबाईलची त्याच वेळेस चार्जिंग संपलेली. आणि माहीत नाही असं वाटतं की लाईटच इथं ब्लिंक होत्यात, तर चालू बंद चालू बंद, तर तसं काही नव्हतं, हा माझा मोबाईललाच काहीतरी प्रॉब्लेम झालेला. तर सई आणि शेजू पण इथं येत आहेत. इथे खूप स्लो मोशनमध्ये केलेलं आहे, माहीत नाही सेजूने, त्याच्यामुळं होऊ शकतं हे असं होत असेल. आणि चाललं होतं सेजू असं व्हिडिओमध्ये काही ना काही करत राहते, तिने स्लो मोशन केल्यामुळेच हे असं दिसत होतं असं वाटतंय मी. तर त्याच्यानंतर बघ खूप सुंदर आहे, ज्यांना कोणाला यायचं असेल इथे तर नक्की या, भेट द्या, खूप छान आहे. आणि श्रीला पण मी तिथे भात वगैरे खायला घातलेला, भात खूप मऊ आणि सॉफ्ट शिजलेला होता, त्याच्यामुळे त्याला पण खायला घातलं, पोटभर तो पण जेवण वगैरे केलेलं. आणि कारण त्याला पण दिवसभर गाडीत बसून भूक लागलेली, असं बोटिंगला जायचं होतं, त्यामुळे आमचं गावाकडे जाऊन खूप धावपळ झाली. आणि अशा धावपळीमध्ये लहान मुलांवर लक्ष पण नाही राहत आणि तर त्याच्यामुळे त्याला भूक लागली होती आणि त्याला मस्त खायला घातलं आणि मस्त तो पण खेळत होता इथे.
मम्मा, एक छोटा चॉपस्टिक है और इसको क्या पता है, ऐसे यूज नहीं करते, इसको कैसे यूज करते पता है? 1 2 3 गो। दांडिया खेल रही है।
दांडिया खेल रही है दीदी. चलो.